भारतासाठी जागतिक दर्जाचे सागरी प्रवेशद्वार स्थापन करण्यात वाढवण बंदर महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. वाढवण बंदराचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते भूमिपूजन झालंय. मुंबई पोर्ट आणि जे एन पी टी पोर्टला वाढवण बंदर हे पर्याय ठरणार आहे. त्याच्या सर्वात मोठ्या वीस मीटरच्या नैसर्गिक खोलीमुळे इथे सर्वात मोठं जहाज येणंही शक्य होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुंबई आणि नवी मुंबईप्रमाणेच पालघरमध्ये विमानतळ व्हावं अशी मागणी आता देवेंद्र फडणवीसांनी पंतप्रधानांकडे केली आहे.
हम लोग इस पोर्ट के लिए रिक्लेमेशन कर रहे हैं, उसके साथ साथ अगर हम एयरपोर्ट का भी रिक्लेमेशन करें और तीसरा एयरपोर्ट अगर इधर करें तो मैं ऐसा मानता हूं कि हम मुंबई को बदल देंगे.
खरं तर जगभरात बरीचशी विमानतळं समुद्राच्या जवळपास तयार करण्यात आली आहेत. येत्या काळात वाढवण बंदरामुळे वसई, विरार आणि पालघरची लोकसंख्याही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे वाढवण बंदराबरोबर राज्यातील तिसरं एअरपोर्टही पालघर इथे तयार झालं तर मुंबईचा कायापालट नक्कीच होईल. देवाभाऊंच्या संकल्पनेला इच्छाशक्तीची जोड मिळाली तर Maharashtra तील तिसऱ्या विमानतळाची संकल्पना सत्यात उतरवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही.